छत्रपती शिवाजी महाराजांचा धगधगता इतिहास वर्णन करणारा पोवाडा. शाबास. जय भवानी जय श्री जगदंबे, जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुणी प्रारंभे, तपावर थाप तुण तुण्या ताण,
कपावर थाप तुणतुण्याचा, कपावर थाप तुणतुण्याचा,
तपावर थाप तुण तुण्या ताण,
कपावर थाप तुणतुण्याचा, कपावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
महाराष्ट्राचा, शाहीर महाराष्ट्राचा, शिवबाचा गातो गुणगान हो, राजा शिवबाचा गातो गुणगान हो, राजा शिवबाचा गातो गुणगान हो.
राजा आधीन मन साधू संताला, आधीन मन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, शाहिरांना साज चढविला, शाहिरांना साज चढविला, नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी वरुड गावाला, शाहीर अक्षय
गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला,
जय जयकार, जय जयकार, जय जयकार महाराष्ट्राचा.
जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभू राजाचा, शौर्य खळखळले रोमा रोमा,
शौर्य तळतळले रोमा रोमा, शौर्य तळतळले रोमा रोमा,
शौर्य खळखळले रोमा रोमा,
शौर्य तळतळले रोमा रोमा, शौर्य तळतळले रोमा रोमा.
मुद्रा तुम्हा
करतो स्वाभिमान हो, मुद्रा तुम करतो स्वाभिमान हो, मुद्रा तुम करतो स्वाभिमान हो.
शाहिराचा शाहिराचा खणला डफ, शाहिराचा खणला डफ, उडाली झोप झाला थरकाप, मर्दनो आळस जरा सोडा,
मर्दनो आळस जरा सोडा, मर्दनो आळस जरा सोडा,
मर्दनो गुटखा जरा सोडा,
मर्दनो आळस जरा सोडा, मर्दनो आळस जरा सोडा.
ऐक मर्दाच्या पोवाड्याला, ऐक मर्दाच्या
पोवाड्याला हो, ऐका मर्दाच्या पोवाड्याला हो.
धन्य धन्य शिवाजी महाराज, धन्य धन्य शिवाजी महाराज अवतरले आज शिवनेरीवर, जिजाऊ माता पाळणा हलविणार,
जिजाऊ माता पाळणा हलविणार, जिजाऊ माता पाळणा हलविणार, करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो.
महाराष्ट्राचा उद्धार पुढचं कवन आदरणीय माझे गुरुवर्य शिवशाहीर कल्याणराव काळे पाटील. भाव घेतो सभेच्या ठाई, भाव घेतो सभेच्या ठाई, पूर्व पुण्य विठ्ठल रखमाई, म्हणून शाहिरीचा चढवला साज,
म्हणून शायरीचा चढविला साज, म्हणून शायरीचा चढविला साज.
शाहीर
कल्याण माझे गुरुदास हो, शाहीर कल्याण माझे गुरुदास हो, शाहीर कल्याण माझे गुरुदास हो.
छत्रपती शिवाजी महाराज. शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीचं तेज आणि जी म्हणजे जिजाऊंचे सुपुत्र, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. याच महाराष्ट्रात तीनशे चौऱ्याण्णव वर्षापूर्वीचा इतिहास, शिवजन्मापूर्वी अरे या महाराष्ट्राची अवस्था काय होती? अरभरा दिवसा अरभरा दिवसा स्त्रियांवरती अत्याचार केला जावा, देवाधिकांची विटंबना, मर्द मावळ्यांच्या तलवारी मर्द मावळ्यांच्या तलवारी म्यानात गंजून पडल्या. रूपवती स्त्रिया आपल्या रूपाला शाप समजू लागल्या. अरे तो तरुण तो तरुण दिशाहीन झालेला मासाहेबानं पाहिला आणि हा अवमान माझ्या जिजाऊ साहेबानं पाहिला. जगदंब जगदंब जगदंब. आणि याच काळात शहाजी राजांना निजामशाही सोडावी लागली आणि शहाजी राजे जिजाऊ मासाहेब आपल्या अहमदनगरला आले. अहमदनगर पासून तीन किलोमीटर अंतरावरती बुऱ्हानगर नावाचं गाव आहे. कधी अहमदनगरला गेले तर जरूर जा. तुम्हाला त्या ठिकाणी काय आहे म्हणजे जगदंबेचं त्या ठिकाणी निवास आहे आणि मासाहेब त्या ठिकाणी दर्शनाकरता गेल्या होत्या. महाराष्ट्राची अवस्था पाहिल्यानंतर त्या जगदंबेची मूर्ती पाहिली, जगदंब मासाहेबांना आव्हान केलं, सांगितलं जगदंबे. आणि मासाहेब म्हणाल्या काय नाही तर आता हिंदू धर्माला,
हिंदू धर्माला हिंदू धर्माला हिंदू धर्माला हिंदू धर्माला.
नाही तर आता हिंदू धर्माला मासाहेब बोलते आंबेला, एक बाळ द्यावा ग मला, दैत्यांचा नाश करण्याला, दैत्यांचा नाश करण्याला, यवनांचा नाश करण्याला, तुझी शक्ती हवे दे मला. आई भवानी
पावन वसाला पावन वसाला जिरा जे पावन वसाला जिरा जे पावन वसाला जिरा जे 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 हा.
जगदंब जगदंब जगदंब. देवी समोर पदर पसरीला, देवी समोर पदर पसरविला, एक बाळ द्यावा ग मला, दैत्यांचा.
नाश करण्याला तुझी शक्ती हवे दे मला, तुझी शक्ती हवे दे मला. आई भवानी पावन अवसाला. आणि काय झालं? प्रसाद आंबेना दिला, प्रसाद आंबेना दिला, प्रसाद आंबेना दिला, डोहाळे मासाईवाला, डोहाळे मासाईवाला, सांगती शहाजी राजा. शहाजी राजांना कळालं, राणी साहेबांना डोहाळे लागले, पळत आले, विचारलं, राणी साहेबा तुम्हाला डोहाळे लागले, अहो तुम्हाला काही खावंसं वाटतं का? माझ्या जिजाऊ साहेबांना सांगितलं, राजा मला काही नको, पण मला असं वाटतं. काय वाटतं राणी साहेबा? राजा मला असं वाटतं मी घोड्यावर बसावं, सह्याद्रीच्या कडाकपरात घोड्यावर बसून दौडावं आणि पोटातील बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस, तुझी आई तू गर्भात असताना तुला घोड्यावर बसायला शिकवते. बेटा उद्या तुझा जन्म झाल्यानंतर असंच घोड्यावर बसून माझ्या रयतेचं काम करायचंय. याला राजमाता जिजाऊ मासाहेबांचे गर्भ संस्कार म्हणतात. माय माऊली कधी शिकवलं? बाळ पोटात असताना, बाळ पोटात असताना. माय बापा, महाराष्ट्राच्या नजरा त्या शिवनेरी किल्ल्यावरती लागल्या आणि तारीख उगवली एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस, फाल्गुन वद्य तृतीया, उत्तरायण शिशिर ऋतू, वार शुक्रवार. दिवस उगवला, दुपार टळून गेली आणि सायंकाळच्या वेळेला मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं. एवढ्यात किल्ल्याचा दरवाजा उघडला. किल्ल्यातून एक बाई पळत आली, तिचं नाव तुळसा. ती शहाजी राजांना म्हणू लागली, अहो राजा ऐकलं का? काय झालं? अहो राणी साहेबांना मुलगा झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, हर हर
मुलगा झाला होता जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला होता शहाजी राजाला, मुलगा झाला होता सह्याद्रीला, मुलगा झाला होता महाराष्ट्राला, नवे नवे मुलगा झाला होता माझ्या भारत मातेला. ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मासाहेबांचा आनंद गगनात मावत नव्हता. आणि काय झालं? आनंद झाला जिजा मातेला,
आनंद झाला जिजा मातेला, जिजा मातेला, जिजा मातेला, जिजा मातेला.
आनंद झाला जिजा मातेला, आनंद झाला जिजा मातेला. शिवनेरीत पाळणा बांधिला, शिवनेरीत पाळणा बांधिला, रेशमाची दोरी पाळण्याला, रेशमाची दोरी पाळण्याला, मासाहेब हलवी बाळाला शिवाजी.
ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी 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 हा.
शाहिरानं साज चढविला,
हैया.
शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला मुक्कामी वरुड गावाला, वंदन वारी गावाला, वंदन वारी गावाला, मुजरा करतो वीर शिवबाला, वीर
बालाजी राजी जी, वीर शिव बालाजी राजी, वीर शिव बालाजी राजी जी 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 हा.
आणि स्वातंत्र्याच्या.
रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार, हर हर महादेव झाले गर्जना, झाले अमर. जिरा बालाजी, जिरा बालाजी. ए.